नमस्कार, Priti kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे कडक मसालेदार मसाला पावडर. चला तर मग काय साहित्य घेतलं ते पाहूया. या चमच्याच्या साहित्याने अगदी 2-2 चमचे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे प्रमाणशीर. तर इथे बडीशोप आहे, हिरवी विलायची आहे, मोठ्या 3 विलायच्या आहेत, दालचिनी, काळी मिरी, तेजपान आणि लवंग. आणि हे अगदी घरी वाळवलेली सुंठ आहे. छान आपण याला ठेचून घेतली आहे. हे बघा, मस्त वाळलेली खमंग. गॅस लावून घेऊया. पॅन छान गरम होऊ द्यायचा. पॅन छान गरम झालेला आहे. काळी मिरी, दालचिनी, लवंग, हिरवी विलायची, मोठी विलायची, बडीशोप, तेजपान आणि वाळलेली सुंठ. ते सर्व छान खमंग आपल्याला 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी खमंग आवाजही येतो आणि वास तर अगदी सगळ्या घराने दरवळतो. खूप सुंदर वास येतोय मसाल्याचा. खूप छान प्रकारे आपला मसाला भाजून झालेला आहे. गॅस बंद करते आणि हा मसाला आपण थंड करून घेऊया 5 मिनटं. मसाला अगदी छान थंड झाला आहे. मिक्सरला काढून घेऊया. हे बघा, अगदी छान प्रकारे मस्त तयार झाला आहे मसाला चाय. असा थोडासा अगदी जाडसर ठेवायचा. हा चांगला अगदी महिनाभर टिकणारा मसाला आहे. आपण भरणीत भरून ठेवूया. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून बघा, खूप टेस्टी लागतो चहा. चला तर मग बाय.